दिग्रस जवळील अरुणावती धरणात ब्रिज फिशरीज कंपनीने सोडले तीस लाख मत्स्यबीज. यवतमाळ जिल्ह्याचे मत्स्यबीज अधिकारी नयनपिंगलवार यांच्या उपस्थितीमध्ये ब्रिज फिशरीज कंपनीने आंध्र प्रदेशातून आणलेला दोन ट्रक माल तीस लाख मत्स्यबीज सोडले अरुणावती धरणात. महाराष्ट्र सरकारने मुंबईच्या ब्रिज फिशरीज कंपनीला अरुणावती धरणाचा ठेका सन दोन हजार सतरा ते दोन हजार पस्तीसपर्यंत देण्यात आला. मच्छीमारांनी धरणातील मोठी मासे, झिंगा व बारीक मत्स्यबीज चोरून नेल्यास कठोर कारवाई करू. ब्रिज फिशरीज कंपनीने चोरट्या मच्छीमारांना दिला सज्जड इशारा. दिग्रस जवळील अरुणावती धरणामध्ये सोमवार दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी ब्रिज फिशरीज कंपनीने आंध्र प्रदेशातून आणलेला दोन ट्रक माल तीस लाख मत्स्यबीज, त्यामध्ये रोहू, कतला, मरगल व झिंगा मत्स्यबीज या जातीचे मत्स्यबीज यवतमाळ जिल्ह्याचे मत्स्यबीज अधिकारी नयनपिंगलवार यांच्या उपस्थितीमध्ये दोन ट्रक तीस लाख मत्स्यबीज अरुणावती धरणामध्ये सोडण्यात आले. महाराष्ट्र सरकारने अरुणावती धरणाचा मत्स्यबीज ठेका मुंबईच्या ब्रिज फिशरीज कंपनीला सन दोन हजार सतरा ते दोन हजार पस्तीसपर्यंत देण्यात आल्याची माहिती कंपनीचे ठेकेदार तथा मालकांनी यावेळी दिली आहे. मात्र या धरणातून काही मच्छीमार चोर हे सराईत मोठी मासे, झिंगा तसेच लहान जाळे टाकून लहान लहान मत्स्यबीजांची चोरी करून ते बाजारात विकतात. त्यामुळे कंपनीला वर्षाला लाखो रुपयाचा चुना लागत आहे. या चोरीला आळा घालण्यासाठी कंपनीने उद्यापासून मच्छीमारांनी धरणातून चोरून मासेमारी केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असा सज्ज सज्जड इशारा येथील ब्रिज ब्रिज फिशरीज कंपनीचे मॅनेजर फिरोज इरफान आलम व बाबू इस्लाम खान यांनी यावेळी दिला आहे. या धरणावर स्थानिक साठ ते सत्तर कर्मचारी काम करीत असून कंपनीला त्यां त्यांना महिन्याला सात ते आठ लाख रुपये खर्च सोसावा लागत आहे. तसेच दरवर्षी कंपनी धरणामध्ये दोन ते तीन कोटीचे मत्स्यबीज सोडतात, अशी माहितीसुद्धा त्यांनी यावेळी दिली आहे. आज सोमवार दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता सुमारास कंपनीने आंध्र प्रदेशातून दोन ट्रक मत्स्यबीज माल आणला आणि तो तो मत्स्यबीज माल यावेळी यवतमाळ जिल्ह्याचे मत्स्यबीज अधिकारी नयनपिंगलवार, कंपनीचे मॅनेजर फिरोजभाई आलम, बाबू इस्लाम खान, राजू मेंढरे, सुरेश भंडारे, लालाजी मेंढरे, संतोष भंडारे, श्लोक आमटे, गजानन वाघाडेसह कंपनीचे असंख्य कर्मचारी यावेळी उपस्थित होते.